केला पाहिजे. आणि आपण सर्वच जिल्ह्यातल्या सर्व शिक्षकांनी हा जर शासन निर्णय नेमक्या पद्धतीने समजून घेतला तर आम्हाला काही वाटत नाही की फारसं काही अडचणीचा आहे. आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका तसेच आपल्या सातारा जिल्ह्याचे ज्यांना आपण खऱ्या अर्थानं आपलं नेतृत्व मानतो अशा आदरणीय मुजावर मॅडम सातत्यानं सांगत असतात की सातारा जिल्हा हा गुणवत्तेच्या बाबतीत सदैव आघाडीवर आहे आणि आपण सगळेजण पाहतोही आहे की प्रत्येक बाबीमध्ये आपण आघाडीवर आहोत.
माननीय आनंद पळसे साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतायत, बी यू महाबळेश्वर.
असर असू द्या किंवा आपण निपुणच्या बाबतीमध्ये सुद्धा वेळोवेळी ज्या चाचण्या घेतलेल्या आहेत त्या चाचण्यांच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीची कामगिरी आपण सगळ्यांनी सिद्ध केलेली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सातारा जिल्ह्याला एक चांगल्या पद्धतीने सिद्धत्व प्राप्त करून देण्यासाठी हा शासन निर्णय नक्कीच फायदेशीर आणि उपयुक्त आहे असं वैयक्तिक माझं मत आहे. आदरणीय डोंबाळे साहेब, त्याचबरोबर संपूर्ण डाएटची सर्व टीम आपल्या सगळ्यांसाठी सपोर्ट करण्यासाठी सदैव तत्पर आहे.
नाही नाही टाकत त्याला,
तर आपण सर्वजण या शासन निर्णयाच्या अनुषंगाने उत्तम पद्धतीचं साताऱ्याचं जे आपलं जे वेगळं अस्तित्व आहे ते निश्चितपणे सिद्ध करण्यासाठी तत्पर राहू असा एक आशावाद या निमित्तानं व्यक्त करतो.
नाही नाही, मा सगळं बीओचं मार्गदर्शन बघतायत. हे बघा, आता आता आपल्याला बंद करायचं आहे.
खरोखर आजच्या कार्यशाळेमध्ये सुद्धा सगळ्या बारीक सारीक गोष्टींची चर्चा इथे झालेली आहे आणि एक दिशा यातनं नेमकेपणानं सर्व शिक्षकांना मिळालेली आहे.
ओके. नाही नाही,
तर.
अहो हाय आता.